नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि हा सण 14 जानेवारीला सर्वत्र साजरा झालेला आहे. तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. पतंग उडवणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याच्यासाठी वाण देण्याची तयारी, या सगळ्या गोष्टींचा प्रचंड उत्साह हा रथसप्तमीपर्यंत चालणार आहे. याबरोबर आणखी एका गोष्टीची सर्वांना उत्सुकता असते, ते म्हणजे बोरन्हाण. संक्रांतीनिमित्त लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते, पण यामागे कारण काय असते हे काही जणांना माहीत नाही. बोरन्हाण का केले जाते आणि ते कसे करावे, तसेच बोरन्हाण करताना कोणता मंत्र म्हणावा या संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडतात. ते टाळण्यासाठी सर्वात आधी श्रीकृष्णाचे बोरन्हाण केले गेले होते. त्यानंतर ही प्रथा पडली. तेव्हापासून लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. मकर संक्रांतीला बोरन्हाण करण्यामागे वातावरणातील बदल हेही एक कारण आहे. या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं, उदाहरणार्थ बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा जे आपण बोरन्हाणमध्ये टाकतो, हे लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. आणि लहान मुलं इतर वेळी ती फळं दिली तर खात नाहीत, पण अशा वेळी खेळाच्या माध्यमातून ती त्यांना वेचायला दिली तर लहान मुले ती आवडीने नक्की उचलून खातात. त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते, असे शास्त्रीय कारण यामागे सांगितले जाते. 1 ते 5 वर्षाच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. यासाठी हलव्याचे दागिने घालून लहान मुलांना छान तयार केले जाते. पाटावर बसवून त्यांचे औक्षण केले जाते. बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या, चॉकलेट्स आणि अजून काही आपल्या आवडीचे पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात. एक प्रकारे बाळाला या पदार्थांनी आंघोळ घातली जाते. त्यानंतर कार्यक्रमासाठी आलेल्या लहान मुलांना ती बोरं, ऊसाचे तुकडे, शेंगा उचलून खाऊ द्यावेत किंवा घरी घेऊन जाण्यासाठी सांगावेत.
बोरन्हाणसाठी वापरण्यात येणारी फळं मुलं इतर वेळी खात नाहीत, म्हणून बोरन्हाणच्या माध्यमातून ती लहान मुलांना पोटात जावीत हा त्यामागचा हेतू असतो. बाळाची लूट करताना म्हणजे बाळावर बोरं टाकताना बोरं बोरं ये गणपती बाप्पा ये, नारायण नारायण ये, लक्ष्मी ये, सरस्वती ये, सखू सखू पाणी दे, तुपात लोणचं कालवून दे असा मंत्र म्हणावा. बाळावर फळं, बोरं व अन्य गोष्टी टाकताना इडा पिडा टळो, बाळाचे आयुष्य वाढो असेही म्हटले तरी चालते. आणि नंतर बाळाला आशीर्वाद देताना सुखी समाधानी यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आईबाबांचे नाव मोठे कर असा आशीर्वाद द्यावा. जर तुमच्याकडेही 1 ते 5 वर्ष वयोगटातील मूल असेल आणि त्याचे बोरन्हाण राहिले असेल तर नक्की हे करा आणि करताना मात्र हा मंत्र नक्की म्हणा. याचबरोबर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.